कारण की मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या दोघांमध्येही कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याची चर्चा रंगलेली आहे आणि याला कारण म्हणजे Eknath Shinde यांनी स्थापन केलेला समन्वय कक्ष. फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये संघर्ष सुरू असल्याची चर्चा आहे. याचा प्रत्यय आणखी एकदा आलेला आहे. राज्यातील प्रमुख प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूममधून आढावा घेतला जातो. मात्र आता Eknath Shinde यांनी याच धर्तीवर शिवसेनेकडे असलेल्या खात्यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र Coordination Room स्थापन केलेली आहे. Eknath Shinde यांचं हे पाऊल Devendra Fadnavis यांच्यासाठी शह मानलं जातंय.
नजर काय, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या पद्धतीनं वॉर रूममध्ये अजितदादांची देखील वॉर रूम आहे, म्हणजे आपल्याला माहितीसाठी एक सांगतो, कालच वॉर रूममध्ये रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदराचा विषय होता आणि त्या बैठकीला मी ऑनलाईन उपस्थित होतो. त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी एखादी गोष्ट केल्यानंतर स्वाभाविक आहे की ती बातमी झालीच पाहिजे. पण Coordination Room म्हणजे काय, जे प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर महाराष्ट्राचे पूर्ण व्हावे याच्यामध्ये जर Eknath Shinde साहेब पुढे पाऊल टाकत असतील तर खरं तर आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे.
शिवसेनेकडे नगरविकास, म्हाडा, MSRDC, SRA, गृहनिर्माण अशी खाती आहेत. या खात्यांचा सर्व प्रकल्पांचा Coordination रूममधून आढावा घेतला जाणार आहे. अधिकारी सचिवांना वॉर रूम सारखंच या बैठकांना सुद्धा उपस्थित राहावं लागेल. त्यामुळे आता एक समांतर सत्ता केंद्र तयार होऊ शकतं. एकनाथ शिंदेंच्या निर्णयानं फडणवीस आणि शिंदेंमध्ये संघर्ष सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे.